काल दिनांक 13 नोव्हेंबर रोजी भारतीय कम्युनिस्ट पक्ष, राष्ट्र सेवा दल, छात्र भारती व वंचित बहुजन आघाडीची संयुक्त मीटिंग चंदनापुरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निमित्ताने पार पडली. यावेळी मोठ्या संख्येने तरुण उपस्थित होते. भारतीय कम्युनिस्ट पक्ष व इतर समविचारी पक्ष एकत्र येऊन उमेदवार देणार आहेत. त्यांना चंदनापुरी गटामध्ये दत्ता ढगे यांनी उमेदवारी देण्याचे स्पष्ट संकेत दिलेले असून त्यांची उमेदवारी निश्चितच मानली जाते. त्याचसोबत तालुक्यातील सर्वच गट व गणांमध्ये उमेदवार देणार असल्याचे पक्षातील ज्येष्ठ नेत्यांनी सांगितले. बघूया सविस्तर वृत्तांत महासंगम न्यूज सोबत. महासंगम न्यूज, खुलासा सत्य असत्याचा.
आज भारतीय कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पक्ष, वंचित बहुजन आघाडी आणि लोकशाही आघाडीतले घटक पक्ष तसेच महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून या ठिकाणी मिटिंग घेण्यात आली. त्या मिटिंगमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात दीर्घकाळ चर्चा होऊन संपूर्ण तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गट आणि सर्व पंचायत समितीच्या जागा हा लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्याच्या पूर्वतयारीसाठी ही मिटिंग या ठिकाणी घेतली, निर्णय घेतलाय आणि या निमित्ताने आम्ही सर्व कामाला लागलोय. एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना साक्षी ठेवून आज या ठिकाणी या संगमनेर तालुक्याच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू होत असताना आजची पहिली मीटिंग या चंदनापुरी गावात आज या ठिकाणी संपन्न झालेली आहे. खरं तर हा एक विचार म्हणजे खरं तर विचार हे दोनच असतात, एक डावा आणि उजवा. आपण बघतो का तालुक्याचा विकास झालेला आहे आणि ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या तालुक्यांचा विकास झाला त्या ठिकाणी दोन्ही पक्ष, त्या ठिकाणी दोन्ही विचार असल्याशिवाय विकास हा होत नाही. ज्याप्रमाणे डावा विचार हा एक मागणीचा विचार आहे, मागणारा विचार आहे आणि उजवा विचार हा देणारा विचार आहे. मग आपल्याला देणारच बसायचं की मागणारच बसायचं हा विचार करून आजचा हा मीटिंगमधला विषय आहे. खरं तर निवडणूक लढवत असताना जिंकणे हा उद्देश बाजूला ठेवून किंवा नुसत्या निवडणुकीपुरता पुढे येऊन निवडणुकीपुरता पैसा वाटप करून किंवा लाचारीची निवडणूक करून लाचारी न करता हा विचार समाजापर्यंत कसा पोहोचवता येईल, डावा विचार समाजापर्यंत कसा पोहोचवता येईल या अनुषंगाने ही खरी आजची ही निवडणूक होणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये हे निवडणुकीपुरतं मर्यादित न राहता संपूर्ण पाचही वर्षामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये हा डावा विचार जनसामान्यापर्यंत, प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी ही आजची निवडणूक राहणार आहे. आणि म्हणूनच आजच्या या चंदनापुरी गावामधून आजची ही पहिली मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये तरुणांची संख्या मोठ्या संख्येनं होती आणि या चंदनापुरी गावातून आज या गटाची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. जवळपास उमेदवार हे निश्चित झालेले आहेत, परंतु अनौपचारिक पद्धतीनं नावं घेणं आणि डिक्लेअर करणं हे फक्त बाकी आहे. परंतु पक्षाच्या निर्णयानुसार पक्ष नावं डिक्लेअर करल, परंतु जे काही उमेदवार आहेत त्यांनी कामाला देखील सुरुवात केलेली आहे आणि ते काम देखील करतायत. अतिशय चांगलं काम या उमेदवारांचं आहे. तालुक्यामध्ये इथून पाठीमागे बी वेगवेगळ्या पद्धतीनं, मग तो तळेगाव गट असेल, जोरवा गट असेल किंवा धांदरफळ गट असेल, घुलेवाडी गट असेल, या सगळ्याच ठिकाणी उमेदवारी पक्षांनी लढवलेली आहे आणि त्या ठिकाणी चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर जोपर्यंत विरोध होत नाही तोपर्यंत विकास हा होत नाही आणि म्हणून या पक्षाची भूमिका आहे, जर विकास आपल्याला तालुक्याचा करायचा असेल तर आपला हा विरोध हा कायम ठेवला पाहिजे, विरोध हा दर्शवला पाहिजे, विकासासाठी हा आपला विरोध हा कायम असला पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही निवडणूक आहे. आणि आताची ही निवडणूक याला आगळी वेगळी निवडणूक आहे. याचं कारण असं की ही आताची जी निवडणूक आहे ही युवकांनी हातात घेतलेली निवडणूक आहे, म्हणून याला एक वेगळं स्थान निर्माण होणार आहे. आणि निश्चितच मी सांगतो की या संगमनेर तालुक्यामध्ये एक वेगळं चित्र आपल्याला निश्चित दिसणार आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज चंदनापुरी या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि समविचारी सर्व पक्ष आज प्रथम मीटिंग झालेली आहे आणि या ठिकाणी पंचायत समिती आणि ZP हा सर्व गट आणि गण तालुक्यामध्ये लढवायचं ठरवलं आहे आणि नव्या उमेदीनं आणि नव्या ताकदीनं तरुण वर्गही आज या ठिकाणी भरपूर जमा झाला आणि आम्ही सर्व समविचारी मिळून हे इलेक्शन लढवतोय. एवढं बोलून मी थांबतो.